आपल्या विधानांमुळे Pankaja Munde पुन्हा एकदा आता चर्चेत आल्यात. विधान परिषद राज्यसभेसाठी आपल्या नावाची चर्चा का होतीये याचं कारणच पंकजा यांनी सांगितलंय. आणि त्याचवेळी राजकारणामध्ये माझ्यासोबत दगाफटका झालाय अशी खदखदही पंकजा यांनी बोलून दाखवली. बीड तालुक्यामध्ये गाव चलो अभियानात पंकजा मुंडेंनी आपल्या मनातली ही सल बोलून दाखवली.
साहजिक आहे की अनेक वर्षे झाले मी एका पदाच्या प्रतीक्षेत आहे असं लोकांना वाटतं, मीडियाला वाटतं किंवा अनेक विधान परिषदचे सदस्य होऊन गेले, राज्यसभेचे होऊन गेले, त्या हिशोबाने लोक त्याचं नाव साहजिक माझं घेतात. आणि आता ह्या युतीमुळे, युती नाही, ही जी आता आमच्याबरोबर नवीन पक्ष, तीन पक्षांचं जे सरकार आहे त्याच्यामुळे साहजिक एक प्रश्नचिन्ह आहे की मला मतदारसंघच राहिला नाही, त्यामुळे नॅचरली या चर्चा येतात. तर ह्या चर्चा आल्या आहेत, त्याला मी काय करू शकत नाही. असे आधी आलेले आहेत आणि आताही आलेले आहेत.
हा सन्मानजनक केल्याशिवाय तुम्ही लोकांच्या उदरामध्ये, लोकांच्या हृदयामध्ये राहत नाही. वनवास झाला राजकारणात, दगा झाला, फटका झाला, पण तो कशासाठी झाला? एवढं प्रेम तुम्ही माझ्यावर करता हे करण्यासाठी झाला. मग माझा तोटा झाला की फायदा झाला? आधी जेवढे लोक प्रेम करत होते त्याच्यापेक्षा 10 पट जास्त लोक प्रेम करायला लागले, 2 पट जास्त लोक विश्वास करायला लागले. हा फार महत्वाचा माझ्यासाठी झालेला बदल आहे.